नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत IBPS पॅटर्नची पझल. चला तर मित्रांनो, पझल वाचू. का म्हणता पझलमध्ये स्नेहा खरेदीसाठी गेली आणि 9 वस्तू खरेदी केल्या. किती? 9 वस्तू खरेदी केल्या. मोबाईल, घड्याळ, छत्री, कॉफी, चार्जर, चहा, नोटबुक, बॉल आणि चाकू. पण त्याच क्रमाने आवश्यक नाही. चहाच्या आधी खरेदी केल्या म्हणजे यांनी एका लाईननी वस्तू खरेदी केल्या, म्हणजे पहिली वस्तू केव्हा खरेदी केली, दुसरी वस्तू केव्हा केली, हे या पझलमध्ये दिलं आहे. तर किती वस्तू एकूण 9. तर लिहा मग, पहिले कोणती? 1 पहिले, ही दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, ही सहावी, सातवी, आठवी आणि हे नववी. चला तर काय मग इथं काय म्हटलं आहे? आवश्यक चहाच्या आधी खरेदी केलेल्या वस्तूंची संख्या. चहाच्या आधी खरेदी केलेल्या वस्तूंची संख्या चहानंतर वस्तूची संख्येपेक्षा कमी आहे. म्हणजे चहाच्या खाली लोक जास्त आहे आणि वरती लोक कमी आहे, म्हणजे वरती वस्तू कमी आहे. छत्रीनंतर तीनहून अधिक वस्तूंची खरेदी करण्यात आली. छत्रीनंतर किती वस्तू खरेदी केल्या? 3 पेक्षा जास्त. पण झालं, चहा आणि चार्जरमध्ये एकापेक्षा जास्त वस्तू आहे. लिहा, चहा आणि चार्जरमध्ये एकापेक्षा जास्त वस्तू आहे. चार्जरमध्ये खरेदी केली गेली. हां, पण झालं, छत्री आणि चहामध्ये फक्त 2 वस्तू आहे. छत्री आणि चहामध्ये 2च वस्तू खरेदी केल्यामध्ये. घड्याळाच्या आधी लगेच कॉफी आहे, म्हणजे का इथं घड्याळ आहे तर कॉफी लगेच आहे. इकडे काय मोबाईल चार्जरच्या आधी खरेदी केले. मोबाईल या, मग इथं लिहा मोबाईल मोबाईल चार्जरच्या आधी खरेदी केले, चार्जर, परंतु लगेच आधी नाही म्हणताय. हां, हे बरोबर झालं. बॉल पूर्वी चार्जर खरेदी केले, म्हणजे चार्जरच्या खाली बॉलच्या पूर्वी चार्जर, इथं बॉल लिहा. नंतर चाकू नोटबुकच्या आधी खरेदी केली आपण, बॉल नंतर, चाकू बॉल नंतर काय, चाकू नोटबुकच्या आधी, नोटबुकच्या आधी पण बॉल नंतर. मग इथं काय येईल, येईल चाकू येईल, इथं नोटबुक येईल. झालं. इथपर्यंत आपण पूर्ण पझल लिहिली. काय म्हणतात, चहाच्या पहिले किती वस्तू कमी आहे, चहाच्या पहिले वस्तू कमी आहे, नंतर वस्तू जास्त आहे. हे याचा अर्थ तर काय म्हणताय, ह्या जो चहाच्या वस्तू आहे, या चहाच्या पहिले वस्तू किती कमी खरेदी केल्या आहे ते दिले नाही, आणि पहिले किती खरेदी केल्या नंतर किती खरेदी दिले, पण एवढं सांगितलं आहे. चहाच्या पहिले संख्या कमी आहे खरेदी करण्याची. मग छत्रीनंतर किती, 3 पेक्षा जास्त, 3 पेक्षा जास्त म्हणजे 4 करून पाहू आपण, 1 2 3, इथं तर छत्री येत नाही, इथंही छत्री येते 4. समजा आपण छत्री इथं घेतली, छत्री इथं आपण घेतली, तर आपण छत्री घेतली, झालं. छत्री आणि चहामध्ये किती आहे, 2 आहे म्हणते. तेव्हा छत्री आणि चहामध्ये 2, 1 2. समजा चहा इथं घेतला, झालं. हे फॉलो होतं. चहाच्या पहिली संख्या कमी आहे, चहाच्या पहिले 1 आहे, नंतर जास्त संख्या आहे, आपण हे घेऊन पाहू. हे आपण सोडवलं, आपलं हेही झालं. आता काय म्हणते, छत्री आणि चहा 2 झालं, चहा आणि 4. आता पहा इकडे पहा, किती किती आहे, 1 2 3 4 5, 5 आहे. आता पहा इथं काय म्हणताय, चहा आणि चार्जरमध्ये 1 पेक्षा जास्त आहे. चहा चार्जर इथं घेऊ का नाही, चार्जर इथेही नाही आहेत. समजा चार्जर आपण इथं घेतलं, आता चार्जर इथं घेतला आपण, झालं. चार्जर इथं घेतल्यानंतर चार्जरच्या खाली किती संख्या आहे, 1 2 आणि 3 आहे. हे 3 मस्त पाहिजे, 1 2 3. इथं लिहा बॉल, इथं आला बॉल, इथं आला चाकू आणि इथं आला नोटबुक, नोटबुक झालं. नंतर काय म्हणताय, हे झालं. कॉफी आणि घड्याळ एकत्र आहे, पहिले कॉफी आणि घड्याळ, कॉफी आणि ही घड्याळ झालं. नंतर काय झालं, आता आपलं हे झालं, हे झालं, याच्यात आता मोबाईल आला, बरोबर. मोबाईल कुठे जागा खाली, मोबाईलची जागा इथं आहे, मोबाईल.
तर पहिले काय, पहिले मोबाईल खरेदी केला, पहिले मोबाईल खरेदी केला, मग चहा, मग कॉफी, मग घड्याळ, मग छत्री, मग चार्जर, बॉल, चाकू आणि नोटबुक. अशा प्रकारे मित्रांनो आपण ही पझल सॉल्व केली आहे. आपण ही पझल सॉल्व केली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.